मित्रांनो, आपल्याला एक मासा भेटला परत एकदा. हा बघा, एक बोईट मासा भेटलाय. हा बघा, त्याच्यामध्ये 2 का 3 तरी मासे आलेत. छोटे छोटे आपल्याला बोईट भेटले मासे, दोन आहेत मित्रांनो. हा बघा दुसरा पण आहे. नमस्कार मित्रांनो, आजच्या एका नवीन एका व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आज परत एकदा आपण खाडीवर चाललो आहे मासे पकडण्यासाठी. तर आज ना आपण प्लास्टिकच्या पिशवीचा वापर करून आहे ना बोईट मासे पकडणार. तो व्हिडिओ खूपच इंटरेस्टिंग आहे, एंडपर्यंत नक्की बघा. तर आज पहिल्यांदाच आपण आहे ना प्लास्टिकच्या ते पिशवीने मासे पकडणार आहोत आणि फक्त ट्राय करणार आलो की आपल्याला आपला ट्राय पण आहे जो सक्सेसफुल होतो की नाही ते. तर व्हिडिओ खूपच इंटरेस्टिंग आहे, एंडपर्यंत बघत राहा. तर आता आपण खाडीमध्ये पोचलो आहेत आणि आता जाऊया आपल्या आगारावरती, म्हणजे आपल्या खड्ड्यामध्ये, जिथे आपण मासे पकडणार आहोत तिकडे. तर चला, ह्याच्यामध्ये आपण एक दगड टाकला आहे जेणेकरून खाली बुडला पाहिजे म्हणून. अशा प्रकारे परत थैली आपण फुलवले, ह्याच्यातलं पाणी थोडं होते आणि एक दगड टाकला आहे बघा इथे, आणि आपण परत टाकूया आता पाण्यामध्ये. मित्रांनो, आपली ना तेली टाकून झाले. आता बघूया आपल्याला बोईट मासे भेटतात की नाही. आता कमीत कमी आपल्याला कमीत कमी 3-4 मिनटं आपल्याला थांबावं लागेल. मग आपण आपली खेचूया थैली, ती पिशवी त्या इथे टाकलेलं आपण पिशवी ती. तर आज एक नंबर असे पिशवीने आज मासे पकडणार आहोत आपण. तर तुम्हाला दाखवतो, चला. तर मित्रांनो, आपण आहे ना आता तेली खेचतोय, मग आपल्याला मासे येतात की नाही तेलीमध्ये. एक नंबर मित्रांनो, आपला हे ना ट्रॅप सक्सेसफुल झाला आहे. ह्याच्यामध्ये 2 का 3 तरी मासे आलेत, मला दाखवतो मी. हां, छोटे छोटे आपल्याला बोईट भेटले मासे, दोन आहेत मित्रांनो. हा बघा दुसरा पण आहे, एक नंबर साईज आहे, छोटे साईज आहे. हे बघा, पहिल्या साईज आपल्याला 2 बोईट मासे भेटलेत. हे बघा, छोटे साईज आहे. हे बघा, मग अजून आपल्याला किती बोईट मासे भेटतात ते. आता आपण ठेवली आता दुसरी फेरी आपली. दुसऱ्या थैलीमध्ये पण आपण पीठ वगैरे टाकून ठेवलं आता. आता बघूया परत आपल्याला किती मासे भेटतात ते. तर चला, आपले थैली ना मित्रांनो खेचून बघूया किती मासे आले ते. आलेत आलेत मित्रांनो, मासे आलेत. हा, तर एकदा आपल्याला एक बोईट मासा भेटलाय.
दोन आलेत मित्रांनो, दोन आले. हे बघा दोन आहेत, हे बघा दोन आले. एक नंबर अशी आयडिया आहे मित्रांनो, प्लास्टिकच्या थैलीमध्ये पकडायचं. आपण बॉटलने पकडले आहेत, पण थैलीने पहिल्यांदा पकडतोय. आणि हे बघा मस्त साईजचे बोईट मासे भेटत आहे. बारके साईज आहे मित्रांनो, कारण की थैलीमध्ये छोटेच भेटेल आपल्याला. हे बघा, हे बघा, एक नंबर अशी पद्धत आहे मित्रांनो, तुम्ही पण ट्राय करून बघा, नक्की भेटेल मासे तुम्हाला पण. हे बघा, अशा प्रकारे आपण एक थैली तयार करून घेतली. काहीच नाही मित्रांनो, फक्त थैलीची खाली हे बघा अशा प्रकारे थैली घेतली आणि फक्त आपण ना गव्हाच्या पिठाचा वापर करतोय. बघा इथे ना गव्हाच्या पिठाचा वापर करतोय, ते फक्त आपण दाखवतो तुम्हाला. फक्त असं करू आणि आपल्याला थैलीला पाण्यामध्ये सोडून टाकायचं. चला आपण परत एकदा बघूया किती मासे भेटत आपल्याला ते. कारण परत एक आला आपल्याला बोईट मासा. हा बघा, त्याला काढून घेऊया आपण. हा बघा खूप छोटा आला आहे. हा बघा, परत टाकूया आपण. मित्रांनो आपल्या थैलीजवळ भरपूर बोईट मासे फिरतात आहे. आपण कमी कमी थोडा 5-4 मिनिटं अजून थोडा हे करूया आणि नंतर आपण खिसून बघूया आपल्याला किती बोईट मासे भेटतात ते. तर चला मित्रांनो, आपल्याला 4-5 मिनिटं झाले, आपण आपली ना पिशवी ना काढून बघूया किती मासे आले त्याच्यामध्ये.
आले ते आले मित्रांनो, मासे आले. एक मासा आला मित्रांनो, हा बघा एक मासा आला पिशवीमध्ये. हा बघा अजून एक आपल्याला बोट भेटला छोटा. हा बघा पिशवीच्या सहाय्याने आपण ते पण पकडतोय मासे. परत आपण यांना पीठ टाकून परत बघूया आपल्याला किती मासे भेटतात ते. मित्रांनो परत एकदा आपण यांना तेली खेचून बघूया. आता जार पण येतोय तर आपल्याला मासे ना भेटत नाही. तर बघूया, फक्त आपण ट्राय करण्यासाठी आलेलो की आपल्याला मासे भेटतात की नाही. आता बघूया आपल्याला परत एकदा. नाही तर मासे मित्रांनो आता आपल्याला, कारण की आता जार पण येतो ना, त्यामुळे मासे आपल्याला भेटत नाही. आपण एक लास्ट ट्राय करून बघूया, जर भेटला तर भेटला, नाही तर आपण डायरेक्ट घरी जाऊया. आता एक लास्ट ट्राय करून बघूया आपण. फक्त आपण ट्राय करण्यासाठी आलेलो की आपल्याला थैलीने मासे भेटतात की नाही ते बघण्यासाठी आलेलो. तर बघूया आपल्याला आता लास्ट एकदा ट्राय करूया, आपण डायरेक्ट घरी जाऊया, कारण की आता जार पण येतोय. एकदा लास्ट एकदा ट्राय करून बघूया आपण मित्रांनो. मित्रांनो आपण ना परत एकदा ना आपण आपली थैली काढून बघूया किती आपल्याला मासे भेटतात. चला मित्रांनो आपल्याला एक मासा भेटला परत एकदा. हा बघा एक बोईट मासा भेटलाय. हा बघा काढून घ्या आपण. मित्रांनो आता आपण चाललोय घरी. आपल्याला थोडेसेच मासे भेटले, बाकीचे जे छोटे होते ना ते आपण सोडून दिले. आता चाललोय घरी. फक्त आपल्याला ट्राय करायला आलेलो की आपला ट्रॅप सक्सेसफुल होतो की नाही. जर व्हिडिओ आवडला असेल नक्की लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.